पण तुकोबाच्या बरोबर आता एकनाथालाही दूर सारायचा प्लॅन तयार केलेला आहे. आम्ही चुकून निवडून आलो, पण तुम्ही पक्के त्यामुळेच निवडून आला. त्यामुळं तुम्हाला निवडून आल्यानंतर आता त्यांना कमी करणं म्हणजे निकष लावणं, हे एकही महिला सगळ्यांना तर त्या झाशीच्या राणी होतील आणि मग ते फार पंचायत अभिमन्यू पवार गावाकडे जाताना होईल. सगळ्या मंत्र्यांना दादांना शरण गेल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. तुम्ही सगळे शरण गेला तर तुमच्या खात्याला कपात लागणार नाही. नाही नाही मी हा खेळ फार वर्षापूर्वी करून बसलेलो आहे. मी याच्यात फार जुना खेळाडू आहे, तुम्ही काळजी करू नका. दादांनी कविता दिली. कविता महाराष्ट्र आता थांबणार नाही म्हणून आहे. पण मी विचार करायला लागलो की कविता काही सुचते का बघावं. मला जरा शंभूराजे एवढी मी काही कवीच्या मार्गावरचा नाही आहे, पण तरी चार ओळी सुचल्या आहेत. सज्जन आता जगणार नाही, दुर्जन आता मरणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, गुन्हेगारी थांबणार नाही, रक्तपात रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, पक्षफोडी करून आम्ही दमणार नाही, जनतेच्या सेवेत आम्ही रमणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, आश्वासने पूर्ण करणार नाही, विकासाची वाट धरणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, रोजगार देणार नाही, शिक्षण व आरोग्याची सेवा सुधारणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. अध्यक्ष महोदय, मागच्या वेळच्या भाषणामध्ये दादांनी तुकाराम महाराजांचे अभंग उद्धृत केलेले होते, पण यावेळी मात्र तुकोबा तुकोबांना थोडंसं दादांनी दूर केलेलं आहे मुनगंटीवार साहेब. आणि प्रश्न असा आहे की का दादा इतके तुकोबांच्या पासून दूर केले? पण ठीक आहे, ते काय हरकत नाही, पण तुकोबाच्या बरोबर आता एकनाथालाही दूर सारायचा प्लॅन तयार केलेला आहे. कारण अध्यक्ष महोदय, एकनाथने एकनाथरावांनी जे काही निर्णय घेतलेले, आनंदाचा शिधा आहे, ज्येष्ठ नागरिक तीर्थाटन योजना आहे, याला काय उल्लेख सभा या अर्थसंकल्पात दिसत नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं या अर्थसंकल्पाचं हे देखील एक वैशिष्ट्य आहे. अध्यक्ष महोदय, माननीय अजितदादांनी आणखीन एक मोठा विक्रम केलेला आहे. मला जेव्हा जेवढं जेवढं माहिती आहे तेवढं बघितलं तर आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढा महसुली तुटीचा अर्थसंकल्प कुणी सादर केला नव्हता. पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटीची महसुली तूट दादांनी सभागृहासमोर मांडलेली आहे. हा अर्थसंकल्प मांडत असताना एवढी प्रचंड तूट अध्यक्ष महोदय, मागच्या वेळी वीस हजार कोटीची सव्वीस हजार कोटी झाली. म्हणजे आता ही जी काही पंचेचाळीस सेहेचाळीस हजार कोटीची तूट आहे, ती सुधीर भाऊ कदाचित पन्नास हजार कोटीवर जाऊ शकते किंवा साठ हजार कोटीवर जाऊ शकते. आणि त्यामुळं प्रचंड मोठी तूट अर्थसंकल्पात केली आहे. हा एक नवा विक्रम महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पातला आहे असं मला म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. त्या महिलांच्या पंधराशे रुपयाचे पैसे जे दिले त्यातनं ते आदिवासींचे आदिवासींच्या बजेटमधूनही काही पैसे घेतलेत आणि एस सी सामाजिक न्याय विभागाकडूनही काही पैसे घेतले, म्हणजे तिकडेही काही बोजा टाकलेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, काही हरकत नाही, शेवटी महिलांची योजना आपण जाहीर केलेली आहे ती सतत कायम ठेवायला वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण पैसे मिळवण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यात माझी काही तक्रार नाही. पण एस सी आणि एस टी या बजेटमधूनही आपण आता तिकडं पैसे इकडे वळते करतोय, याची नोंद अध्यक्ष महोदय घ्यावी. आपल्या लाडक्या बहिणींना मत मत हे पंधराशे रुपये देणार आहोत, दिले पाहिजे, देताय तुम्ही, चांगली गोष्ट आहे. मी असं म्हणणार नाही की आता ते एकवीसशे रुपये लगेच तुम्ही द्या, कारण तुमची परिस्थिती बघितल्यावर, अर्थसंकल्प वाचल्यावर मला ते धाडस होईना की तुम्ही आता एकवीसशे रुपये देऊ शकाल अशी. त्यामुळं पंधराशे रुपयावर भागले तर पंधराशे रुपये सगळ्यांना द्या. माझी कळकळीची विनंती आहे अभिमन्यू पवार, एकाही महिलेचं नाव कमी करू नका. त्या काय मागे लागलेल्या नव्हत्या, तुम्ही जाऊन त्यांची घरात बसून जाऊन अर्ज भरले. स्लॅबचं घर आहे, एअर कंडिशन घर आहे, टीव्हीचं आहे का, दोन चाकी आहे का, चार चाकी आहे, हे आता चौकशी करणं बरोबर नाही. त्यांनी मतदान केलं, निवडून दिले, तुम्ही सगळे निवडून आला, आम्ही चुकून निवडून आलो पण तुम्ही पक्के त्यामुळेच निवडून आला. त्यामुळं तुम्हाला निवडून आल्यानंतर आता त्यांना कमी करणं म्हणजे निकष लावणं, हे एकही महिला सगळ्यांना तर त्या झाशीच्या राणी होतील आणि मग ते फार पंचायत अभिमन्यू पवार गावाकडे जाताना होईल. त्यामुळं कुठल्याही महिलेचं नाव कमी करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सतरा महामंडळ स्थापित केली निवडणुकीच्या आधी, अठरा, प्रत्येक महामंडळाला पन्नास कोटी रुपये देऊ असं सांगितलं राज्यपालांच्या भाषणात. आता मला असं वाटलं की बाबा काहीतरी दादा जाहीर करतील, काहीच खर्च या सरकारने याच्यात आता धरला नाही. आणि त्या सगळ्या जी काही लहान लहान समाज आहेत ते आणि त्यांच्या, मला तर असं कळलं दादा की कंपन्या करणार आहे, म्हणजे महामंडळाच्या अंतर्गत कंपन्या करणार आहेत. मग कंपन्या म्हणजे स्वतंत्र महामंडळ नाही, त्यामुळं ते स्वतंत्र महामंडळ करण्याचं जे इम्प्रेशन जनतेत दिलेलं होतं छोट्या छोट्या समाजांना, त्या छोट्या छोट्या समाजालाही फसवल्यासारखं होईल. त्यामुळं सगळ्यांची महामंडळं करा, असं एका महामंडळाच्या अम्ब्रेलाच्या खाली खाली ओबीसी महामंडळाखाली दहा बारा खालच्या कंपन्या करणं हे दिस is not fair. आपली कमिटमेंट आहे, महामंडळ करतो, पन्नास कोटी रुपये देतो आणि ते देण्याचं काम दादा करतील. दादा कधीही दिलेला शब्द मोडत नाही, तशी दादांची हे आहे ख्याती आहे. आणि म्हणून दादा नक्की मला वाटतं की या सतरा अठरा महामंडळांना पन्नास पन्नास कोटी रुपयाप्रमाणे नऊशे कोटी रुपये त्यांच्या उत्तराच्या भाषणात जाहीर करतील. कंपन्यांच्या मार्फत कारभार झाला तर घोटाळा होईल, ती महामंडळच व्हावीत अशी आमची आग्रहाची मागणी आहे. पण तो निर्णय शेवटी तुम्ही केला पाहिजे. शेतकऱ्यांची ग्रोथ रेट एकच सेक्टर आहे असा साहेब की ज्याच्यात शेतकरी म्हणजे शेती ज्याच्यात यंदाचा ग्रोथ रेट चांगला आहे, म्हणजे सर्व्हिसेस कमी झाल्या, इंडस्ट्रीमध्ये देखील कमी झालेलं आहे आपलं, पण शेतीमध्ये आपला ग्रोथ रेट चांगला आहे. पण दुर्दैवानं कालच्या बजेटमध्ये ग्रोथ रेट चांगला असणाऱ्या सेक्टरलाच फार कमी पैसे दिलेले आहेत, सात हजार कोटीची तरतूद कमी केलेली आहे. आणि त्यामुळं कृषी मंत्री या ठिकाणी बसलेले आहेत, तर त्यांना चांगलं काम महाराष्ट्रभर करायचं असेल तर जास्तीचे पैसे तुम्हाला देण्याची आग्रह आम्ही दादांच्याकडे करतो असं या निमित्तानं सांगतो. कारण ग्रोथ रेट चांगला आहे, त्यातच गुंतवणूक जास्त केली तर न्याय मिळू शकतो. शेवटी प्रश्न बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे. अध्यक्ष महोदय, एकोणीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे. देणी किती आहेत? सत्यजित देशमुख, तुमच्या मतदारसंघातल्या कामांची बिलं द्यायची बाकी जर असतील तर ह्या सेहेचाळीस हजार कोटीची देणी आहेत, त्यात ती ती पैसे आहेत. सेहेचाळीस हजार कोटी रुपये अजून सरकारचे देणं आहे. आणि ते बांधकाम मंत्री महोदय नाही आहेत, पण बांधकाम मंत्री महोदय म्हणत होते एकतीस तारखेच्या आत मला अठरा हजार कोटी रुपये तरी द्या. त्यांना मिळाले की नाही माहीत नाही, दादा त्याच्यावर प्रकाश टाकतील. पण सेहेचाळीस हजार कोटीची जर देणी अध्यक्ष महोदय असतील तर मग हे वर्षही आमच्या शिवेंद्र बाबांचं गेलं आणि पुढचं वर्षही कामात गेलं, कारण दोन वर्षात एकोणीस हजार अडतीस हजार कोटी रुपये खर्च होणार. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात सरकारला देणं आहे असं मला वाटतंय की थोडी काळजी आहे. मी या निमित्तानं एवढीच विनंती अध्यक्ष महोदय करतो की आपण या अर्थसंकल्पाकडे बघत असताना या अर्थसंकल्पात अर्थसंकल्पामध्ये आता भारतीय जनता पक्षाने आणि इतर पक्षाने काय कमिटमेंट दिल्या आणि काय पूर्ण झाल्या ह्याच्या खोलात जाऊन मी सभागृहाचा वेळ घेत नाही. आपण तुम्ही भाजपने तयार केलेला अर्थसंकल्प त्यांनी तुम्हाला दाखवला नसेल तर माझ्याकडे एक कॉपी आहे, मी तुमच्याकडे पाठवून देतो. परंतु अध्यक्ष महोदय, या निमित्तानं माझी आपणाला विनंती आहे की आपण महाराष्ट्र हे एक प्रगतिशील असणारं राज्य आहे आणि प्रगतिशील असणाऱ्या राज्याची उत्पन्न प्रचंड आहे. उत्पन्न कमी आहे असं नाही मी म्हणत, उत्पन्न प्रचंड आहे. त्यामुळं कर्ज काढण्याचं जे प्रमाण आपण करतोय, आपण जसं कर्ज काढतो नऊ लाखाच्या वर आपण गेलो, परत M M R D A आणि म्हाडा आणि ते हे सिडको आणि बाकीच्या ह्याच्याकडून आपण जर काही पैसे घेतले असतील तर ते आपण ही जी नऊ लाख बत्तीस हजार कोटीची फोड आहे दादा, ती तुम्ही तुमच्या उत्तरात सांगा. आणि M M R D A कडून किती प्रोजेक्ट चालू आहेत आणि त्यांचं कर्ज किती घेतलंय आणि महाराष्ट्र सरकारने या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरला M M R D A, M S R D C, CIDCO, MHADA यांच्यासाठी गॅरंटीज किती लाख कोटी रुपयाच्या घेतलेल्या आहेत याचंही चित्र सभागृहाच्या पटलावर उत्तराच्या भाषणात उत्तराच्या भाषणात आपण द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. पण एकूण आपण चांगला अर्थसंकल्प मांडला. अकरावा अर्थसंकल्प असल्यामुळं मी तुमचं पुन्हा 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 अभिनंदन यासाठी करतो की आपण यावेळी अनेक विक्रम केलेले आहेत, पण मी जो दुसरा विक्रम सांगितला पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं डिफिसिट, सेहेचाळीस हजार कोटीचं, हे काळजी करण्यासारखं आहे. त्याचा शेवटच अर्धा मिनिट घेतो. त्याचा परिणाम असा होतो, मी नव्याण्णव साली हे खातं सांभाळलं, डिफिसिट डिफिसिट डिफिसिटमध्ये बरेच तीन वर्ष गेले. तर मंत्री येणारा मंत्री येतानाच सांगतो, दादा माझे पैसे कट करू नका हा, कारण प्रत्येक मंत्र्याच्या मनात धास्ती असते की कट लागेल, आणि कट लागेल अशी धास्ती असल्यामुळं मंत्री अर्थमंत्र्यांना अर्थमंत्री आपल्याला कट लावू नये ह्याचा प्रयत्न करत असतात सगळे मंत्री. आणि पंचेचाळीस हजार कोटी रुपये म्हणजे फार आहे. पूर्वी चार हजार पाच हजार कोटीचं डिफिसिट असायचं, पंचेचाळीस हजार कोटी म्हणजे ह्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना दादांना शरण गेल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. तुम्ही सगळे शरण गेला तर तुमच्या खात्याला कपात लागणार नाही. नाही नाही मी हा खेळ फार वर्षापूर्वी करून बसलेलो आहे, मी याच्यात फार जुना खेळाडू आहे, तुम्ही काळजी करू नका. पण सांगायचं, विनोदाचा भाग सोडून द्या, पण कपात करायला लागेल पंचेचाळीस हजार कोटी रुपये. आणि मी मागं सांगितलेलं होतं की मागचा दादांनी अर्थसंकल्प वीस हजार कोटीच्या डिफिसिटचा मांडला, त्याचे सव्वीस हजार कोटी महसुली तूट झाली. त्या वीस हजार कोटीच्या डिफिसिट नंतर जे तीन पुरवण्या मांडण्या मागण्या मांडल्या, ज्या दिवशी अर्थसंकल्प मंजूर झाला त्या दिवशी पुरवणी मागणी नव्वद हजार कोटी रुपयाची या सभागृहाने मंजूर केलेली. त्यानंतर दोन अर्थ दोन पुरवणी मागण्या आल्या, सगळ्यांची बेरीज एक लाख साठ हजार कोटी रुपयाची झाली. आता एक लाख साठ हजार कोटी खिशात नसताना जाहीर केलेले होते, ते एक लाख साठ हजार कोटी वजा वीस हजार कोटी डिफिसिट धरा, तेवढे पैसे जाहीर केलेले होते, ते सगळे कपात करत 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 पंचेचाळीस सेहेचाळीस हजार कोटीवर डिफिसिट आलं. याचा अर्थ सरकारने मागच्या वर्षी वर्षभरात जे अर्थसंकल्प अर्थसंकल्पानंतर पैसे सरकार सभागृहाच्या समोर मांडले आणि मंजूर करून घेतले, त्यातले एक लाख दहा हजार कोटी रुपये खर्चच केलेले नाही.
आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की अध्यक्ष महोदय, पा तरी देखील पंचेचाळीस हजार कोटी डिफिसिट आहे, ही काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. दादांनी ह्याच्यात लक्ष घालून या संदर्भात हे डिफिसिट पुढच्या वर्षी राहणार नाही आणि पुन्हा आधिक्याचा अर्थसंकल्प मांडला तर राज्यात प्रत्येकाला कॉन्फिडन्स येतो की काय अडचण नाही, आपण काम करूया, आपले पैसे मिळणार आहेत. तो कॉन्फिडन्स पुन्हा राज्याचा निर्माण करण्याचा प्रयत्न दादांनी करावा अशी नम्र विनंती करतो आणि मला आपण एवढा वेळ दिला याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.